नांदगाव खंडेश्वर येथे गजानन महाराज मंदिर येथून राम जन्मभूमी येथून आलेल्या मंगल कलशाचे लोकांनी दर्शन घ्यावे यासाठी वीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मंगल कलश यात्रा काढण्यात आली होती. या मंगल कलश यात्रेचे आयोजन विश्व हिंदू परिषदेचे मोहन गोरखेडे, तालुका संयोजक, तालुका सहसंयोजक पवन ढगे, तालुका कार्यवाहक प्रताप ब्राह्मणवाडी, तालुका धर्मजागरण प्रमुख योगेश खानार, जिल्हा गोसेवा प्रमुख महेश पिंजरकर, विभाग सेवा प्रमुख भारत गाठेकर, धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे लोकसभा प्रमुख रावसाहेब रोठे, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष निखिल ठाकरे, नांदगाव खंडेश्वरचे शहर प्रमुख नवलखीची, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेश पाठक, प्रदीप जोशी, अरुण गुल्हाने, माजी नगराध्यक्ष संजय पोफळे, माजी बांधकाम सभापती अरुण लावबर, उमेश चौकडे, श्याम पाठक, योगेश झिमटे, नितीन जाधव, धनंजय भडके, पवन जोशी, आशिष रावेकर, मंगेश मानके, प्रमोद पिंजरकर, सुनील देवघरे, अनिकेत सव्वालाखे, गजानन चिंचुलकर, नितेश कानबाले, नितीन रावेकर, ओमप्रकाश भारती, सदानंद खंडाळकर, सूरज जोशी यांसह गावातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. एस न्यूज महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.